आर्य चाणक्य हे चंद्रगुप्त मौर्य यांच्या दरबारातील प्रमुख महामंत्री होते. त्याचबरोबर तक्षशिला विश्वविद्यालयाचे आचार्य सुद्धा होते. ते कौटिल्य या नावानेही प्रसिद्ध आहेत. त्यांनी अर्थशास्त्र, राजनीती, कृषी व समाजशास्त्र या ग्रंथांची निर्मिती केली. मगध देशाच्या नंदराजाच्या राजसत्तेचा नाश करून त्या जागी तीव्र बुद्धिमत्तेच्या शूर चंद्रगुप्ताला सिंहासनावर त्यांनी बसवले. आचार्य विष्णुगुप्त चाणक्य हे कुशल राजनीतितज्ञ, आचार विचारांचे मर्मज्ञ आणि कूटनीतीतील सिद्धहस्त म्हणून प्रसिद्ध आहेत. अभिजात संस्कृत साहित्यातील नीतिपर चाणक्यनीती समाज, राजकारण, धर्म आणि कर्माविषयी मार्गदर्शन करते. प्राचीन काळी लिहिलेल्या चाणक्यनीतीतील जीवनमूल्ये आजही तितकीच कालसुसंगत आहेत. याच चाणक्यनीती पुस्तकातील पहिल्या अध्यायातील सातव्या श्लोकात आर्य चाणक्य आपल्याला असं सांगतात, यस्मिन देशेन सम्मानो न वृत्तीर्न च बांधवा न च विद्यागम कश्चित तम देशम परिवर्जयेत. मानव हा इतर प्राण्यांपेक्षा वेगळा आहे. त्याच्या गरजा वेगळ्या आहेत. मानवाला शरीरासोबतच मन, ज्ञानलालसा, बुद्धी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विचार करण्याची देणगी मिळाली आहे. या देणगीचा वापर करून मनुष्य आपले व इतरांचे आयुष्य समृद्ध करत असतो. पण काही काही ठिकाणी चांगल्या माणसाला हा त्रास होतोच. म्हणूनच वरील श्लोकामध्ये आर्य चाणक्य आपल्याला एक महत्त्वपूर्ण असा उपदेश करतात आणि तो म्हणजे अशी तीन ठिकाणं, त्या ठिकाणांचा सद्गुणी माणसानं त्याग करावा असं ते म्हणतात. चला तर मग पाहूया कोणती आहेत ती तीन ठिकाणं. ठिकाण नंबर एक, ज्या ठिकाणी व्यक्तीला योग्य सन्मान मिळत नसेल ते ठिकाण. या वाक्याचा अर्थ असा नव्हे की प्रत्येक ठिकाणी व्यक्तीला सन्मान मिळालाच पाहिजे असं नाही, पण कर्तबगार व्यक्तीच्या गुणांची कदर ही झालीच पाहिजे. समजा तुम्ही तुमच्या कामाच्या किंवा इतर कोणत्याही ठिकाणी प्रामाणिकपणे उत्तम दर्जाचं काम करत असाल, पण हेतुपूर्वक तुमच्या कामाकडे दुर्लक्ष केलं जात असेल, तुमच्या कौशल्याला वाव न देता एखाद्या नवख्या व्यक्तीलाच कामाची जबाबदारी दिली जात असेल, तर तिथं आपल्या कामाचं योग्य मूल्यमापन होणार नाही. कारण प्रामाणिकपणे उत्तम दर्जाचं काम करणाऱ्या माणसाचं संपूर्ण व्यक्तिमत्व त्याच्या कर्तृत्वावर अवलंबून असतं आणि त्याच ठिकाणी जर का योग्य सन्मान त्या व्यक्तीला मिळत नसेल तर अशा ठिकाणी न थांबणं हेच चांगलं. व्यक्तीला आपला आत्मसन्मान खूप प्रिय असतो. तो जर दुखावला तर व्यक्तीकडून चांगल्या कार्याची अपेक्षा करणं हे पूर्णतः चुकीचं आहे. म्हणूनच अपमान सहन करत राहण्यापेक्षा आपल्या कामाची, बुद्धिमत्तेची कदर ज्या ठिकाणी होईल अशा ठिकाणी गेलेलं केव्हाही बरं, कारण सन्मानच व्यक्तीला जगण्याचं बळ देतो. ठिकाण नंबर दोन, आपल्या जीवाभावाची माणसं नाहीत ते ठिकाण.
मनुष्य हा समाजशील प्राणी आहे. त्याच्या सर्व गरजा समाजात पूर्ण होतात. म्हणूनच आर्य चाणक्य आपल्याला सांगतात की ज्या ठिकाणी आपली अशी जीवाभावाची माणसं नाहीत त्या ठिकाणी आपण थांबू नये. फार मोठा अर्थ दडला या वाक्यात, कारण जीवन जगताना हसू आणि आसू दोन्हीही महत्वाचे आहेत. परंतु या हसण्याला आणि रडण्याला तेव्हाच अर्थ प्राप्त होईल जेव्हा आपल्यासोबत कुणी असेल. सध्या सोशल मीडियाच्या आभासी विश्वात आपल्या प्रचंड मोठ्या मित्रसमूहात सुद्धा आपण एकटेच आहोत आणि हा एकटेपणा खूप धोकादायक आहे. क्षण कोणताही असो, सुखाचा किंवा दुःखाचा, तो क्षण वाटून घेण्यासाठी आपल्या अवतीभोवती माणसं मात्र नक्की हवीत. ती सुद्धा जीवाभावाची, फक्त गरजेपुरती कामासाठी आठवण काढणारी नसावी. मात्र ज्या व्यक्तीजवळ अशा निस्वार्थी प्रेमळ माणसांचा खजिना असतो तीच व्यक्ती जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती असेल. उदाहरणच सांगायचं झालं तर समजा आज तुमचा वाढदिवस असेल, अगदी आनंदाचा दिवस, आणि तुम्हाला वाटत असेल की सगळ्यांना तुमचा वाढदिवस समजावा, शुभेच्छांचा वर्षाव तुमच्यावर व्हावा, पण तुमच्याजवळ कुणी आलंच नाही, तुमच्याजवळ जीवाभावाची माणसंच नसतील तर तुमच्याशी बोलणार तरी कोण? शुभेच्छा तर दूरची गोष्ट आहे. अशा वेळी तुमचा वाढदिवसाचा दिवस सुद्धा तुम्हाला त्रासदायक वाटेल. म्हणूनच की काय आज लोक स्वतःच्या वाढदिवसाचे स्वतः स्टेटस ठेवू लागले, कारण किमान ते पाहून तरी लोकांच्या शुभेच्छा मिळतील. खरं सांगायचं तर सुख असो वा दुःख, ते वाटायला आपलं असं कुणीतरी हवंच. म्हणूनच आर्य चाणक्य सांगतात, ज्या ठिकाणी आप्तस्वकीय म्हणजेच आपली जीवाभावांची माणसं नसतील त्या ठिकाणी अजिबात थांबू नये. ठिकाण नंबर तीन, जिथं नवीन काही शिकायला मिळणार नाही असं ठिकाण. प्रत्येक क्षणी नवं काहीतरी शिकणं ही माणसाची उपजत प्रवृत्ती आहे. लहान मुलांची शोधक नजर तर निसर्गातील प्रत्येक घटकाकडून काही ना काहीतरी नवं शिकण्याचा प्रयत्न करत असते. तुम्ही शालेय शिक्षण घेत असा, गृहिणी असा किंवा एखादं काम, नोकरी अथवा व्यवसाय करत असा, नाहीतर निवृत्त झालेला असाल, तरीही तुम्हाला तुमचं ज्ञान हे अद्ययावत ठेवलंच पाहिजे. कारण शिकणं हा माणसाचा स्वभाव धर्म आहे आणि व्यक्तीनं आजन्म विद्यार्थी असलंच पाहिजे. ज्ञान ही एकमेव अशी गोष्ट आहे जी मनुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्याची साथ देते. सध्या तर प्रत्येक क्षेत्रात ज्ञानाचा प्रचंड विस्फोट झाला आहे. मिनिटाला नवं काहीतरी घडत आहे. म्हणून व्यक्तीने ज्या ठिकाणाहून ज्ञान मिळेल ते मिळवलं पाहिजे आणि मिळवलेल्या ज्ञानाचा व्यवहारात उपयोग करता आला पाहिजे. म्हणूनच आर्य चाणक्य सांगतात की ज्या ठिकाणी नवीन काही शिकायला मिळणार नाही त्या ठिकाणी आपला अमूल्य वेळ वाया घालवण्यात काहीच अर्थ नाही. मित्रांनो, आर्य चाणक्यांनी सांगितलेल्या सूत्रातील गोष्टी तुम्ही सुद्धा त्या आचरणात आणा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या PustakBistak या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.